एकाच कुटुंबातील 6 जणांना कारने उडवलं, 3 जण जागीच ठार तर 3 गंभीर. अमरावती जिल्ह्यातील दर्यापूर तालुक्यातील नाचोना येथे पूर्व वैमनस्यातून घडली घटना. आरोपी कार चालक कार सोडून फरार. राहत्या घरासमोर अंगणात उभ्या असलेल्या एकाच कुटुंबातील 6 सदस्यांना चारचाकी वाहनाने उडवलंय. या घटनेत 3 जण जागीच ठार झाले असून 3 जण गंभीर जखमी झालेत. ही घटना अमरावती जिल्ह्यातील दर्यापूर तालुक्यातील नाचोना गावात घडली आहे. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. ही घटना पूर्व वैमनस्यातून घडली असल्याचा आरोप करण्यात येतोय. मारेकरी हा गावात अवैध दारू विकत असल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. अनुसया अंभोरे वय 67 वर्ष, शामराव अंभोरे वय 70 आणि अनारकली गुजर वय 43 यांचा यात मृत्यू झालाय. तर 3 गंभीर जखमींवर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. तर आरोपी कार चालक घटनास्थळावरून फरार झालाय. खल्लार पोलीस घटनेचा अधिक तपास करतायत. लोकनायक न्यूज करता प्रतिनिधी गजानन खोपे, अमरावती.
काहीच नाही झालं.
प्रकारात नाही झाला, आम्ही उभंच होतो फक्त रोडवर.
आम्ही उभं होतो फक्त रोडवर.
त्याने एकदम धडकन गाड्याच आणल्या अंगावून आमच्या.
म्हणजे मागं पुढे मागं पुढे गेलो.
मांग पुढे मांग पुढे
इकून नेली, तिकून आणली.
रिवर्स घेतली
रिवर्स घेऊन अजून गाडी आणली.
असं पळायला चानसही नाही दिला त्यानं.
पळाले चानस नाही दिला आम्हाला.
कोण आहे तो गावातला?
गावातला चंदन
गावातला गुजर,
गावातला शेजारला
गुजर आहे.
नाव काय त्याचं?
त्याच्या
चंदन गुजर,
चंदन राजेश गुजर.
काशीनाथ गुजर दारूचा धंदा करते तो.
काय करते?
कोण्या गावचा?
नाचवण्याचा.
नाचवण्याचं.
Loknayak news.